नमस्कार, मी वंदना. वंदना मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लोणचं हा शब्द ऐकताच तोंडातून पाणी सुटते. काहींना कितीही भाज्या असल्या तरी तोंडी लावण्यासाठी लोणचंच लागते. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे पाच किलो कैरीचं लोणचं योग्य प्रमाणासह खान्देशी पारंपरिक पद्धतीने कसे बनवले जाते ते पाहूया. चला तर मग पाहूया याची सोपी आणि झटपट रेसिपी. आपण बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी पाच किलो कैऱ्या घेतल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. त्यानंतर मी त्याच्या छान मीडियम साईजच्या फोडी करून घेतल्या. इथे मी अर्धा किलो राई मिक्सरला थोडी जाड बारीक करून घेतली आहे. धणे शंभर ग्रॅम त्याची मिक्सरला जाड बारीक पावडर करून घेतली. तसंच मेथी शंभर ग्रॅम मेथीची पावडर करून घेतली आहे. त्यानंतर लसूण शंभर ग्रॅम लसूणची मी पेस्ट करून घेतली आहे. शंभर ग्रॅम बडीशोप पावडर, लवंग, मिरी, दालचिनी, चक्रफूल प्रत्येकी दहा ग्रॅम घेतले आहेत. त्यातले मी थोडे मसाले बाजूला काढून घेतले, ते आपल्याला गरम तेलात टाकण्यासाठी लागतील. याने आपल्या लोणच्याला खूप छान असा सुगंध येतो. आणि बाकी सगळे मसाले मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. खडा हिंग दहा ग्रॅम, मीठ अर्धा किलो, शेंगदाणा तेल दोन लिटर, हळद पन्नास ग्रॅम किंवा आपल्या भाजीचा मोठा चमचा, तिखट शंभर ग्रॅम. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम होईपर्यंत आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊ. सगळ्यात पहिले आपण सगळ्यात खाली मिठाचा लेअर लावून घेऊ. त्यानंतर राई ही अशी व्यवस्थित मिठाच्या वर लावून घेऊ. नंतर आपण प्रत्येक मसाला हा एक एक साईडला असा ठेवून घेऊ. तुम्ही बघू शकता दिसायलाही खूप छान दिसत आहे. प्रत्येक मसाला मी एक एक व्यवस्थित रचून घेते आहे. आपण जे तेल गरम करायला ठेवलं आहे ते छानपैकी गरम झालं आहे आणि आपण जो बाजूला मसाला काढलेला होता, खडा मसाला, कच्चा खडा मसाला, तो मी थोडा थोडा करून तेलात घालते. तुम्ही बघू शकता तेल छान गरम झाल्यामुळे ते मसाले पण छान भाजले गेले आहेत. मी आता एक एक चमच्याने प्रत्येक मसाल्यावर तेल टाकते. असं केल्याने प्रत्येक मसाला हा छान असा भाजला जाईल आणि त्यामुळे त्या मसाल्याला छान असा सुगंधही येईल.
मी हे सगळे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून थंड होण्यासाठी ठेवून देते. तुम्ही बघू शकतात मिश्रण छान गार झालेलं आहे आणि तेलही छान आलेलं आहे. आता आपण मसाल्यामध्ये सगळ्या फोडी मिक्स करून छान मिश्रण एकत्र करून घेऊ. आता आपले लोणचे छान तयार झालेले आहे आणि मी ते थंड करण्यासाठी ठेवून देते. आता आपण लोणचं भरण्यासाठी लोणचंच्या बरणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी आता गॅसवर तवा ठेवून गरम करून घेते. गरम तव्यावर मी हिंगाचा कडा ठेवून हिंग आणि थोड्या लसणाच्या पाकळ्या जे आपण निवडून ठेवले होते त्याचे जे उरलेले साल असतात ते आपण छान गरम करून घेऊ आणि त्यावर बरणी पालथी घालून घेऊ. यामुळे हिंगाच्या वासामुळे बरणी आतून कोरडी आणि निर्जंतुक होते आणि आपले लोणचंही छान टिकते. लोणचं छान तयार झालेलं आहे. चला तर मग तुम्ही पण कैरीचं लोणचं करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे तुमचं कैरीचं लोणचं. व्हिडिओला लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.